Hello guys. Hello, hi. सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हॅलो, नमस्कार जी. कमेंट करो सर. हेलो, गुड मॉर्निंग सभी को, गुड मॉर्निंग. जो जो लाइव अभी मेरे साथ नए जुड़े हैं वो कमेंट करो.
सभी को नमस्कार. पाजू कुमारी, पाजू कुमारी, मैं बढ़िया हूँ, आप कैसे हो? सभी को गुड मॉर्निंग. कैसे हो? बढ़िया है. जो जो मेरे साथ नए लाइव जुड़े हैं, चैनल को सब्सक्राइब कर लो और चैनल में जाकर वीडियो भी चेक कर लो, कैसे वीडियो है कमेंट बॉक्स में कमेंट कर लो. सभी का चाय नाश्ता हो गया? हजरबाग मारी जान. हजरबाग मेरी जान, कैसे हो आप? कहाँ से कहाँ से लाइव जुड़े हैं, कमेंट कर लो. कहाँ कहाँ से लाइव जुड़े हैं मेरे साथ, कमेंट कर लो.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय.
जो जो मेरे साथ लाइव नहीं जुड़े हैं वो चैनल को सब्सक्राइब कर लो और मेरे चैनल पे जाकर वीडियो चेक कर लो, कैसे वीडियो है ना, कमेंट बॉक्स में कमेंट कर लो. और जो लाइव आए हैं वो कमेंट थोड़ा सा सही तरीके से कर लो. कोई भाई लोग ठीक कमेंट नहीं करता, गलत कमेंट करने वाले भी है. Riya star, hello hello Riya madam, hello, कैसे हो आप? कहाँ से लाइव जुड़े हैं, कमेंट कर लो. और जो जो नए मेरे साथ लाइव जुड़े हैं ना, चैनल को सब्सक्राइब कर लो. और सभी को सुप्रभात, सभी को है ना गुड मॉर्निंग. सब लोग कैसे हैं? बढ़िया है.
रिया स्टार, कहाँ से हो आप मॅडम? कोमल शिंदे, कुठून बोलताय मॅडम तुम्ही? कोमल शिंदे, तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. जो जो लाइव मेरे साथ नए जुड़े हैं ना, चैनल को सब्सक्राइब कर लो और वीडियो भी चेक कर लो. वीडियो कैसे लगती है, कमेंट बॉक्स में कमेंट कर लो. कोमल शिंदे मॅडम, आपण कुठून बोलताय? लाईव्ह कुठून बोलताय? कमेंट कमेंट करा. कसे काय सर्वजण, कसे काय आहात? कमेंट कर दो. गुड मॉर्निंग साहेब. गुढी उभारली का दादासाहेब वाघमोडे? गुढी उभारली? झाला चहा पाणी नाश्ता झाला? इथं सातारामध्ये उभारली का गावाकडं? Okay okay. Sharad Gaikwad, hello sir. Sharad Gaikwad, कुठून बोलताय? ओके ओके, छान केलं वाघमोडे साहेब, छान केलं.
हां, शरद गायकवाड सर, तुम्हाला पण तुमच्या परिवाराला सर्वांनी गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. शिर्डीमधून बोलताय, ओके. जे जे माझ्या संगे नवीन लाईव्ह जोडले गेले आहेत ना, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलमध्ये जाऊन व्हिडिओ चेक करा. व्हिडिओ कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Okay, thank you Sharad Gaikwad sir. Amar Pawar, नमस्कार अमर पवार साहेब. मी सातारचा आहे, पण साऊथ गोव्यामध्ये राहतो सध्या. मी आर्मीमधून 17 वर्ष सर्व्हिस करून रिटायर झालो आहे आणि आता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जॉब करत आहे. अमोल पवार सर, तुम्ही कुठं राहता? हां, Sharad Gaikwad sir, thank you, thank you, thank you. तुमचे खूप खूप आभार. ओके, जुन्नर, अहमदनगर. पवार, अमर पवार सर माझे पण मित्र आहेत जुन्नरमध्ये, अहमदनगरमध्ये भरपूर ठिकाणी. म्हणजे आम्ही संघ राहिलो ना आर्मीमध्ये. कुठल्या डिपार्टमेंटमधून झाले रिटायर शरद सर? मी BG centre Bombay इंजिनियरमध्ये होतो. अमर पवार सर, मला नवीन जोडला आहात ना तुम्ही, ते चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पहा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट पण करा अमर सर. पण बँकेतच. अरे वा, चांगली गोष्ट आहे. कुठल्या बँकेत? स्टेट बँक ऑफ इंडियामध्येच आहेत. कुठं कुठं जॉब करतात स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये? अमर पवार सर जुन्नरमध्ये आहेत, मित्र आहेत माझे. मित्र आहेत माझे.
Okay okay Sharad Gaikwad sir, no problem. Parmeshwar Kadam, जय सुरू, जय सद्गुरू, जय सद्गुरू तुम्हाला. शिर्डी साईबाबाला येऊन गेलो मी, 3-4 वेळा येऊन गेलो. तिकडे पण आपले मित्रमंडळी भरपूर आहेत. परमेश्वर कदम सर, कुठून बोलताय तुम्ही लाईव्ह? जे जे माझ्या संग लाईव्ह नवीन जोडले गेले आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ पण चेक करा, कसे वाटतात ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. परमेश्वर कदम सर, मी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जॉब करत आहे. आर्मीमध्ये 17 वर्ष सर्व्हिस करून रिटायर झालो 2020मध्ये. आता बँकेत जॉब करत आहे. धाराशिव बोलतोय, कराटे क्लास घेतो, मुंबईला असतो. ओके ओके, चांगला आहे, चांगला जॉब करताय परमेश्वर कदम सर. हां शरद सर, हो, thank you thank you, welcome Sharad sir, welcome. नाही आता जेवण करायचं, 1:15 वाजता जेवण करायचं. स्वयंपाक चालला आहे. तुमचं झालं का जेवण? नसेल झालं अजून, पोळ्यांचा स्वयंपाक चालू असेल. Thank you thank you Sharad Gaikwad sir. करा जेवण करा शरद सर. खूप छान वाटलं तुमच्या संग बोलून Sharad sir. Thank you Amar sir, Amar Pawar sir, thank you. आत्ता एक दीड महिन्यापासून चालू केलं आहे. मला थोडंसं म्हणजे टिकटॉकचे पण माझे भरपूर व्हिडिओ होते पहिले, पण ते चॅनल बंद झाला ना, त्यामुळे आता हे मला आवड आहे थोडीशी म्हणून चालू केलं आहे. कसं आहे काय, सर्वांचं मला मनोरंजन करायला आवडतं. माझे मोटिवेशनल पण व्हिडिओ आहेत, चेक करा. दादा कोंडकेचे आहेत आणि डायलॉग पण आवडतात मला कराय. ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, सबस्क्राईब करा प्लीज, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ दररोज माझे एक एक व्हिडिओ टाकतो ते पाहायला भेटतील.
खूप छान वाटलं अमर पवार सर, तुमच्याशी बोलून खूप छान छान वाटलं. सर्वांसनी गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा तुमच्या घर परिवारासनी सर्वांसनी, आणि नवीन वर्षाच्या पण खूप खूप शुभेच्छा. मराठी महिन्यातील नवीन वर्ष चालू आहे ना आपलं. कमेंट करा. अमर पवार सर, तुम्ही कुठून बोलताय लाईव्ह? सांगितलं होतं आत्ता मला. हॅलो, कमेंट करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून कुठून बोलताय ते मला कमेंट करा. आणि जे नवीन लाईव्ह जोडले गेले आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो, Thank you Parmeshwar Kadam sir. दुसरे पण सर्व परमेश्वर कदम सर, दुसरे पण सर्व व्हिडिओ पहा. कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि चॅनलला लाईव्ह माझ्या संग नवीन आहे ना, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक नवीन व्हिडिओ माझा पाहायला भेटेल. कदम सर, कुठून बोलताय तुम्ही? कदम सर, कुठून बोलताय तुम्ही लाईव्ह? दादा कोंडके, दादा कोंडके आहे हो, त्यांची तोडच नाही. ओके, बदलापूरवरून बोलताय का? मूळ गाव तुमचे कुठलं? कदम सर, मूळ गाव तुमचं कुठलं? मुंबई, प्रॉपर मुंबईमधलेच आहेत का तुम्ही? कदम सर, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. ओके ओके, धाराशिव मग अशी सांगितलं होतं, सॉरी. <laughs> चॅनलला सबस्क्राईब केलं का कदम सर? आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ज्याचा पण चॅनल असेल ना, त्यांनी चॅनल मी त्यांचा पण सबस्क्राईब करतो. गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सर्वांनी.